Solapur जिल्ह्यात पंढरपूर मंगळवेढा रोडवर ट्रक आणि क्रुझरच्या धडकेत 4 ठार तर 6 जण जखमी. पांडुरंगाचा तो अखेरचा निरोप, दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांना वाटेतच काळाने गाठलं. मुंबई ठाणे येथे एका खाजगी कंपनीत काम करणारे कर्मचारी सुट्टी असल्याने देवदर्शनासाठी आले होते. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन विठ्ठलाचा जयघोष करत क्रुझरमध्ये बसून निघालेल्या भाविकांवर काळाने घाला घातला आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील शरदनगर येथे क्रुझर आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात 4 भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. सोमवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल होऊन जखमींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले. या दुर्घटनेमुळे महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत.